नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या अंबाजोगाई शहरातील श्री खोलेश्वर जिनियस इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाले. यावेळी सुरुवातीला पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन व प्रदर्शनीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मशताब्दी वर्ष साजरा करण्यात येत आहे. या शाळेतही विशेष कार्यक्रम या निमित्ताने घेण्यात आले आहेत. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर कल्पना चौसाळकर यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय कार्यकारिणी सदस्य रामभाऊ कुलकर्णी, विश्व हिंदू परिषद प्रांत सेवा प्रमुख डॉक्टर मुकुंद कुलकर्णी, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य वर्षा मुंडे, खोलेश्वर प्राथमिक विद्यालयाचे अध्यक्ष उन्मेष मातेकर, शालेय समिती सदस्य राहुल कुलकर्णी, डॉक्टर गोपाळराव चौसाळकर, प्राचार्य प्रतिभा शिंदे, शेखर देशपांडे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मुकुंद कुलकर्णी यांनी शाळेचे कौतुक करत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
These locations are Haridwar, which is situated in uh, Ut- Uttarakhand, Prayagraj in Uttar Pradesh, Ujjain in Madhya Pradesh, and Nashik uh, in Maharashtra. So uh, when we see about scientific standpoint, friends, when we see towards Kumbh, we know that this festival depends upon deep knowledge of astrology. Days of Kumbh are decided according to the position of Jupiter, Sun and Moon in the galaxy. When this, uh, <clears throat> this Jupiter and Sun and Moon comes in a one straight line uh, during this Mahakumbh,
दरवर्षी श्री खोलेश्वर जिनियस इंग्लिश स्कूलमध्ये विविध कार्यक्रम घेतले जातात. विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांनाही वाव दिला जातोय. यावेळी विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
माझे नाव रिया संजय शिंदे आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. मी खोलेश्वर जिनियस इंग्लिश स्कूलमध्ये शिकते. आज आमच्या शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन होतं. आज आम्ही खूप मजा केली आणि स्टेजवर परफॉर्मन्स केला.
तर मी क्षितिजा वैजनाथ बावळे, मी खोलेश्वर जिनियस इंग्लिश स्कूलमध्ये शिकते. या स्कूलमध्ये क दरवेळेस गॅदरिंग होते. हे आमचं सिक्स्थ ॲन्युअल फंक्शन आहे. मागलच्या वेळेस पण आम्ही खूप मजा केली, तशीच आम्ही यावेळेस देखील मजा केली. मी या स सहभागी होऊन सहभागी होऊन खूप एन्जॉय केला.
या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध गाण्यावर अतिशय सुंदर नृत्याचे सादरीकरण केले. यात विविध गाण्यांची उत्तम निवड करण्यात आली होती. यावेळी पालकांनीही आनंद व्यक्त केला आहे.
अ, पहिल्यांदा नमस्कार. मी सारंग हरदास बोलतो आहे. मी प्रॉपर कळंबचा आहे आणि माझी मुलं इथं <clears throat> शाळेमध्ये चार वर्ष झालं शिकत आहेत, <clears throat> खोलेश्वर सी बी एस ई स्कूलमध्ये. अ, शाळेचा उपक्रम यावर्षी अ, वेगळी थीम होती. त्या थीमच्या मार्फत अ, ब गॅदरिंग सादर केलं त्यांनी. खूप थीम वाटली. शाळा दरवर्षी असे नवीन नवीन सी एस आर ॲक्टिव्हिटी पण करते. मी माझ्या माझ्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत, मी पण शाळेमध्ये एकदा ट्री प्लांटेशन हा कार्यक्रम घेतला होता या शाळेमार्फत आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी, त्यामुळं मुलं पण त्या गुणांना वाव मिळतो त्यांच्या पण. आणि गॅदरिंग असा उपक्रम आहे की त्याच्यातनं मुलं पुढं कसं जाता येईल आपल्याला, त्याबद्दल त्याच्यामध्ये त्यांना स्टेज गे डेअरिंग वगैरे होतं आणि बऱ्याचशा गोष्टी शाळेमध्ये वेगवेगळ्या आहेत. मला वाटतं आंबेजोगाईमध्ये ही शाळा स्थापन होऊन मला वाटतं एक दहा वर्ष झाली तरी शाळेचे वेगवेगळे उपक्रममुळे शाळा पण सध्या चांगली आहे. दहावीपर्यंत पण तिचा आहे आणि सर्व स्टाफ पण व्यवस्थित आहे.
या शाळेच्या प्राचार्या प्रतिभा शिंदे व त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय सुंदर कार्यक्रमाची थीम ठेवली होती. त्यामुळे विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करताना शाळेविषयी व कार्यक्रमाविषयी आपले मत व्यक्त करताना आनंद व्यक्त केला आहे.
नमस्कार, माझे नाव श्रेयस सारंग हरदास आहे. मी नाईन्थमध्ये शिकत आहे. आज आमच्या शाळेमध्ये गॅदरिंग झालं आणि खूप सुंदर प्रकारे झालं. सगळ्या शिक्षकांनीसुद्धा खूप सुंदर आम्हाला डान्स शिकवले आणि आमच्या शाळेत आज काल दोन दिवस एक्झिबिशन चाललं होतं. काल प्राईज डिस्ट्रीब्युशन झालं आणि आमच्या शाळेत खूप छान असे विविध प्रकारचे डा डान्स झाले आज. Thank you.
या शाळेत विद्यार्थ्यांना अतिशय चांगले शिक्षण दिले जात आहे. तसेच शिक्षणाबरोबर विविध कलागुणांनाही वाव दिला जातोय. विविध गाण्यावर नृत्य करणाऱ्या विद्यार्थ्यांनी सर्वांची मने जिंकली. या खोलेश्वर जिनियस शाळेत वर्षभर राबवित असलेल्या विविध कार्यक्रमांची व उपक्रमांची माहिती वार्षिक स्नेहसंमेलन प्रमुख वैशाली पुस्कर यांनी दिली आहे.
मी वैशाली पुसकर, स्नेहसंमेलन प्रमुख. यावर्षीची आम्ही थीम ठेवली होती सण आणि उत्सव. यामध्ये आम्हाला अशी कल्पना सुचली की एक जुनं घर आणि त्यामध्ये सर्वजण सण उत्सव साजरे करतात. त्या पद्धतीनं आम्ही सगळ्या सण उत्सवाची नागपंचमी, बैलपोळा, दिवाळी, दसरा अशा विविध सणांची गाणे निवडली. सर्व शिक्षकांनी, सर्व स्टाफनी खूप मेहनत घेतली. तसेच त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी घेतलेल्या परिश्रमाचं आम्ही एक्झिबिशन भरवलं. प्रत्येक विषयाचं अतिशय मेहनत घेऊन विद्यार्थ्यांनी विषयवाईज असे विविध असे प्रोजेक्ट तयार केले आणि त्या त्यांच्या सर्वांगीण विकासाला, त्यांच्या गुणवत्तेला वाव मिळावा म्हणून आम्ही त्यांचं एक विषय प्रदर्शनी भरवली. तीही सर्वांना खूप आवडली.
यावेळी अध्यक्षीय समारोप करताना या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टर कल्पना चौसाळकर यांनी विद्यार्थ्यांचे त्याचबरोबर शिक्षकांचे कौतुक केले. तसेच अतिशय सुंदर कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याचेही सांगत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
तर हे डिसेंबर जानेवारी महिना म्हणजे विद्यार्थ्यांचा अत्यंत आनंद उत्सवाचा भाग असतो. हे दोन दिवस स्नेहसंमेलन जे गॅदरिंग आहे तो म्हणजे विद्यार्थ्यांच्या आयुष्यातला, शालेय जीवनातला अतिशय उत्सवाचा भाग आहे आणि तो उत्सव आपण भारतीय सण उत्सव साजरे करून आज इथे सादर करणार आहेत. खरंच हा खूप छान असा योग आहे. खरं तर genius C B S E school भारतीय शिक्षण प्रसारक संस्था आता पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करत आहे, म्हणजे संस्थेचा अमृत महोत्सव आहे. आपण जर हे प्रदर्शनीला भेट दिली असेल तर तिथले ज्या कक्षांना नावं दिलेली आहेत ते संस्थेचं बीजारोपण ज्या व्यक्तींनी केलं, ज्या सदस्यांनी केलं, त्यांची नावं पंच्याहत्तर वर्षापूर्वी ज्यांनी ज्यांनी काम केलं ती ही नावं आहेत.
या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन वर्षा गडसिंग यांनी, आभार वैशाली पुस्कर यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.